प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं Akola मार्गे धावणाऱ्या मुंबई नागपूर द्विसाप्ताहिक विशेष आणि पुणे नागपूर साप्ताहिक विशेष गाड्यांना मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी काळात या दोन्ही रेल्वे गाड्यांच्या अप आणि डाऊन मार्गावर अशा एकूण 90 फेऱ्या होणार आहेत. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभाग कार्यालयाकडून प्राप्त माहितीनुसार 15 फेब्रुवारीपर्यंत अधिक सूचित असलेली गाडी क्रमांक 02139 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस nagpur द्विसाप्ताहिकला आता 30 मे 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या कालावधीत गाड्यांच्या 30 फेऱ्या होणार आहेत. 17 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचित असलेली गाडी क्रमांक 02140 nagpur Chhatrapati Shivaji Maharaj terminus द्विसाप्ताहिक विशेष आता 1 जून 2024 पर्यंत धावणार असून या गाडीच्या 30 फेऱ्या होतील.